काल एका मुलीला, एका बहिणीला, एका विवाहित महिलेला, एका आईला अपमानित करण्यात आलं. घाणेरड्या शिव्या दिल्या गेल्या. मारण्यासाठी चप्पल उचलली गेली. मी माझ्या आत्मसन्मानाशी कोणतीही तडजोड केली नाही. सत्यापुढे माघार घेतली नाही. केवळ याच कारणामुळे मला हा अपमान सहन करावा लागत आहे. काल एका मुलीने नाईलाजाने आपले आई वडील आणि बहिणींना सोडलं. माझ्यापासून माझं माहेर तोडलं. मला अनाथ केलं आहे. तुम्ही सर्वांनी माझ्या मार्गावर कधीही जाऊ नका. कोणत्याही घरात रोहिणीसारखी मुलगी किंवा बहीण जन्माला येऊ नये. हे शब्द आहेत लालू प्रसाद यांची मुलगी rohini acharya यांचे. पिता Laluprasad Yadav यांना आपली किडनी दान करणारी लेक rohini acharya यांनी थेट राजकारण सोडण्याची आणि कुटुंबाशी सर्व संबंध तोडण्याची धक्कादायक घोषणा केली. या घटनेने केवळ आरजेडी नव्हे तर संपूर्ण बिहारच्या राजकारणाला मोठा धक्का बसला आहे आणि अनेक अनुत्तरित प्रश्न उभे केले आहेत. या यादवीचे मूळ कशात आहे? rohini acharya यांना इतका कठोर निर्णय का घ्यावा लागला आणि या कौटुंबिक भूकंपाचे राजकीय पडसाद किती दूरवर उमटणार आहेत? जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी विभावरी आणि तुम्ही पाहताय Thodkyaat. बिहारच्या राजकारणात सध्या एका कुटुंबातील भाऊ बहिणींच्या वादाने इतकी खळबळ उडवून दिली आहे की खुद्द राज्याच्या सत्ता संघर्षावरही या वादाची छाया पडली आहे. ज्या राष्ट्रीय जनता दलाचे सर्वेसर्व Laluprasad Yadav हे मास लीडर म्हणून ओळखले जात होते, त्याच पक्षात आज कुटुंबातील कलह पराभवानंतर चव्हाट्यावर आला आहे. एका बाजूला मोठे चिरंजीव Tejpratap Yadav यांनी आधीच वेगळी चूल मांडली असताना आता पिता Laluprasad Yadav यांना किडनी दान करणारी लेक rohini acharya यांनी थेट राजकारण सोडण्याची आणि कुटुंबाशी संबंध तोडण्याची घोषणा केली आहे. या घटनेने केवळ आरजेडी नव्हे तर संपूर्ण बिहारच्या राजकारणाला मोठा धक्का बसला आहे. Laluprasad Yadav यांचा राजकीय प्रवास हा नेहमीच चर्चेचा विषय राहिला आहे. चारा घोटाळा प्रकरणात लालू प्रसाद यांना मुख्यमंत्रीपद सोडावे लागल्यानंतर त्यांनी पत्नी राबडी देवी यांना राज्याचे मुख्यमंत्री बनवले, जो एक ऐतिहासिक आणि अभूतपूर्व निर्णय ठरला होता. या काळात लालू आणि राबडी यांच्या नेतृत्वाखालील पक्षाने बिहारमध्ये दीर्घकाळ सत्ता गाजवली. आज लालूंची सर्वात मोठी कन्या मिसा भारती राज्यसभा सदस्य आहे आणि धाकटे पुत्र Tejswi Yadav यांनाच पक्षाचे भविष्यातील नेते मानले जातात. मात्र आता लालू प्रसाद यांचे कुटुंब आणि पक्ष वेगळ्याच कारणाने चर्चेत आला आहे. Bihar Election नंतर लालू कुटुंबात यादवी माजली आहे. या ताज्या संघर्षाला बिहार विधानसभा निवडणूक 2025 मधील आरजेडीच्या नेतृत्वाखालील महागठबंधनचा दारुण पराभव हे प्रमुख कारण ठरलं. या निवडणुकीत महागठबंधनने Tejswi Yadav यांना मुख्यमंत्रीपदाचा चेहरा म्हणून घोषित केलं होतं. मात्र भाजपने संयुक्त जनता दलाच्या साथीने 243 पैकी 202 जागा जिंकून दणदणीत यश मिळवलं, तर आरजेडीला केवळ 25 जागांवर समाधान मानावं लागलं. 2020च्या निवडणुकीत आरजेडीने 75 जागा जिंकल्या होत्या. त्यामुळे यंदाचा पराभव पक्षासाठी अत्यंत मोठा धक्का होता. या पराभवानंतर आरजेडीच्या नेतृत्वावर आणि धोरणांवर प्रश्नचिन्ह उभं राहिलं. आरजेडीचे ज्येष्ठ नेते आणि कार्यकर्ते पक्षाच्या या वाईट कामगिरीसाठी जबाबदार व्यक्तीला शोधू लागले. अशावेळी संपूर्ण कुटुंबातील आणि पक्षात Tejswi Yadav यांच्या वाढत्या प्रभावामुळे आधीच धुसफूस होती, जी पराभवानंतर लगेच कुटुंब कलहात बदलली. या राजकीय भूकंपाला सुरुवात झाली rohini acharya यांच्या एक्सवरील पोस्टने. त्यांनी थेट राजकारण सोडत असल्याचे आणि कुटुंबाशी सर्व संबंध तोडत असल्याचे जाहीर केले. लालू कुटुंबातील या मोठ्या वादाच्या केंद्रस्थानी Tejswi Yadav यांचे दोन जवळचे सहकारी आहेत, संजय यादव आणि रमीज नेमत खान. संजय यादव, जे Tejswi Yadav यांचे सर्वात जवळचे रणनीतिकार आणि सल्लागार मानले जातात, ते सध्या RJDकडून राज्यसभा खासदार आहेत. तेजस्वीचे मोठे बंधू Tejpratap Yadav यांनीही यापूर्वी त्यांना जयचंद म्हणून हिनवलं होतं आणि संजय यादव यांच्यामुळेच त्यांना कुटुंब आणि पक्षातून बेदखल केल्याचा आरोप केला होता. दुसरं नाव आहे रमीज नेमत खान यांचं. ते उत्तर प्रदेशातील बलरामपूरचे रहिवासी असून Tejswi Yadav यांच्या प्रमुख टीमचा भाग असल्याचे म्हटले जाते. ते पक्षाचे सोशल मीडिया आणि निवडणूक व्यवस्थापनाचे काम पाहतात. रमीज यांच्यावर खुनाचा गुन्हा दाखल असून ते सध्या जामिनीवर बाहेर आहेत. rohini acharya यांच्या या वक्तव्यावरून हे स्पष्ट होतं की बिहार निवडणुकीतील दारुण पराभवानंतर लालू कुटुंबामध्ये नेतृत्वावरून आणि पराभवाच्या जबाबदारीवरून मोठा संघर्ष उभा राहिला आहे आणि या संघर्षाची मुळं Tejswi Yadav यांच्या या दोन जवळच्या सहकाऱ्यांमध्ये आहेत. रोहिणी यांनी आपल्या पोस्टमध्ये आणि नंतर पाटणा विमानतळावर पत्रकारांशी बोलताना Tejswi Yadav यांचे निकटवर्तीय आणि पक्षाचे धोरणात्मक सल्लागार असलेले संजय यादव आणि रमीज यांना थेट लक्ष्य केलं. त्यांनी आरोप केला की माझं आता कुटुंब नाही, त्यांनीच मला कुटुंबातून हकललं आहे. संपूर्ण जग मला प्रश्न विचारत आहे की पक्ष या स्थितीत का पोहोचला आहे, परंतु ते जबाबदारी घेण्यास नकार देत आहेत. आता हे प्रश्न Tejswi Yadav, संजय यादव आणि रमीज यांना विचारा. या तिघांनीच मला कुटुंबातून हकललं आहे. rohini acharya यांच्या या आरोपामुळे हे स्पष्ट झालं की पक्षातील महत्त्वाचे निर्णय घेणाऱ्या संजय यादव यांच्या वाढत्या वर्चस्वामुळे आणि Tejswi Yadav यांच्या कार्यशैलीमुळे लालू कुटुंबातील काही सदस्य, विशेषतः rohini acharya आणि Tejpratap Yadav तीव्र नाराज आहेत. Tejswi Yadav यांच्या निकटवर्तीयांना पक्षात चाणक्य मानलं जात आहे, पण निवडणुकीतील अपयशाची जबाबदारी ते स्वीकारत नाहीत, असा रोहिणी यांचा थेट आक्षेप आहे. rohini acharya यांच्यापूर्वी लालूंचे मोठे पुत्र Tejpratap Yadav यांनीही कुटुंबापासून आणि पक्षापासून फरकत घेतली होती. त्यांनी आपला वेगळा पक्ष स्थापन करून निवडणूक लढवली, परंतु त्यांचा महुआ मतदारसंघात दारुण पराभव झाला. पराभवानंतर त्यांनी Tejswi Yadav यांना फेलस्वी म्हणत जाहीर टीका केली आणि पक्षाच्या दुर्दशेसाठी जयचंद जबाबदार असल्याचे म्हटले. हा इशारा संजय यादव यांच्याकडे होता. मे महिन्यात लालू प्रसाद यांनी तेज प्रताप यांना पक्ष आणि कुटुंबातून बाहेर काढलं होतं. Laluprasad Yadav यांच्या कुटुंबाचा आणि पक्षाचा हा वाद केवळ कौटुंबिक कलह नाही, तर बिहारच्या राजकारणातील एका मोठ्या सत्ता हस्तांतरणाच्या प्रक्रियेतील आव्हान आहे. लालूंच्या आरोग्याच्या समस्यांमुळे Tejswi Yadav यांच्याकडे पक्षाची सूत्रे सोपवण्यात आली आहेत आणि तेजस्वी यांनीही ती स्वीकारलीही आहेत. मात्र त्यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या पराभवामुळे त्यांच्यावर आणि त्यांच्या कार्यशैलीवर प्रश्नचिन्ह उभं राहिलं आहे. संजय यादव यांच्यासारख्या सल्लागारांचा वाढता प्रभाव आणि कुटुंबातील सदस्यांना डावलल्याची भावना ही लालूंच्या राजकारणाचे स्वरूप बदलत असल्याचे दर्शवते. तेज प्रताप आणि rohini acharya यांच्यासारखे सदस्य जे काही प्रमाणात लालूंच्या मूळ कार्यकर्त्यांशी आणि शैलीशी जोडलेले आहेत, ते तेजस्वींच्या कॉर्पोरेट शैलीच्या राजकारणाविरोधात उभे राहिले आहेत. या कौटुंबिक कलहामुळे राष्ट्रीय जनता दलाचे राजकीय भविष्य पूर्णपणे उद्ध्वस्त होईल की Tejswi Yadav या संकटातून एक अधिक मजबूत आणि सर्वसमावेशक नेता म्हणून उभे राहतील, हा येणारा काळच ठरवेल. बिहारच्या राजकारणात यादवी माजल्यामुळे ज्या Laluprasad Yadav यांनी मोठ्या संघर्षातून पक्ष उभा केला, त्यांच्या वारसदारांमधील हा संघर्ष संपूर्ण पक्षाला अस्थिर करू शकतो. विशेषतः पराभवानंतर जेव्हा पक्षाला एकजूट आणि ठोस नेतृत्वाची गरज आहे, तेव्हा हा अंतर्गत वाद पक्षाला अधिक नुकसानकारक ठरू शकतो. बिहारच्या राजकारणात यादवी माजल्यामुळे राष्ट्रीय जनता दलाचे राजकीय भविष्य पूर्णपणे उद्ध्वस्त करेल असं तुम्हाला वाटतं का? की यातून Tejswi Yadav एक अधिक मजबूत आणि सर्वसमावेशक नेता म्हणून उभे राहतील? या कौटुंबिक संघर्षाचे बिहारच्या राजकारणावर काय परिणाम होतील असं तुम्हाला वाटतं? तुमची मतं खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच राजकीय घडामोडींसाठी थोडक्यातला सबस्क्राईब करायला विसरू नका.